कधीच नाही चुकणार तुमचे favourite TV shows ZEE5 सोबत, तेही एकदम फ्री.
शॉर्टकट नाही येत आहेत ना? मग आमच्या आधी पोचायला हवी होती ती. अजून कसे आले नाहीत?
काय झालं aditya?
नाही, काय नाही.
ए सरका, ए ए सरका, बिना बर्थडेचा केक, नानूच्या सायकलला नाही ब्रेक.
हळू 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 हळू.
थांबा, सायकल लावतो.
सावकाश सावकाश.
झालं झालं, मग सारखं नाही होणार.
इतका वेळ का लागला?
वय, पण गप्पा मारता मारता येळ कसा गेला कळलंच नाही आम्हाला. रस्ता लईच लांबचा वाटला. वय ना नानू?
वय वय नानू, हा. द्या डिक्की द्या, ए सामान द्या, ए गाडीची किल्ली द्या, सामान काढायचंय ना. हा, एक
वय.
डिकीत आहे ना सामान?
मग कुठे असणार आहे?
आहे आहे, बघतो ना.
अनोळखी ठिकाणी अनोळखी लोकांसोबत फिरू नये इतकी साधी गोष्ट कळत नाही लोकांना.
वळखीची माणसं तरी कुठं कळतात हल्ली, वेगळीच वाटतात, अनोळखी वाटतात, वागतातच तशी ना.
एक्सक्यूज मी, तू काय म्हणालीस?
मी कुठं काय बोलले तुम्हाला? तुम्ही जसं हवेत बोलत होतात ना तशीच मी बी हवेत बोलले.
एक मिनिट, मी काय हवेत वगैरे बोलत नव्हतो. माझा हे म्हणणं होतं.
या, <laughs> Welcome. चला मॅडम. paaru चल चल, या या.
चला.
बाय the way, चंद्र फक्त आकाशात नसतो, तो जमिनीवरही असू शकतो. फक्त तशी नजर हवी.
मला माहिती आहे, पण आज चंद्राचं दिसणं रोमॅन्टिक नाहीये. आज चंद्र कोणाची तरी आठवण करून देतोय.
aditya, मी इथे असताना तुला कोणाची आठवण येते?
आईची. अजून कोणाची?
तुला माहिती आहे, आपण जरी आईपासून इतके लांब बसलो ना आता, तरी आमच्यात एक गोष्ट कॉमन आहे, चंद्र. You know what, आईची एक कॉन्सेप्ट आहे. तिचं असं म्हणणं असतं की जेव्हा जेव्हा आपण एकमेकांपासून लांब बसू ना, तेव्हा तेव्हा निसर्गातल्या एखाद्या गोष्टीकडे बघितलं ना, जसं चंद्र, तर असं एकदम जवळ असल्याचं फिलिंग येतं. आई खरंच खूप छान एक्सप्लेन करून देते. तिला माझ्या मनातलं कळतं. हे चंद्र, हे आकाश, हे तारे आईपासून लांब नसल्याची जाणीव करून देते.
मालक सर, जेवण.
हा? अरे paaru, तू का घेऊन आलीस हे सगळं? तू काय इथेही कामं करणार आहेस का? गेस्ट हाऊसचा कोणी स्टाफ नाही आहे का?
मालक सर, आम्ही नोकर माणसं, इकडं काय आणि तिकडं काय. मालकासाठी स्वयंपाक बनवायचा, त्याला काय हवं नको ते बघायचं, त्याची काळजी घ्यायची, हेच तर काम आहे ना माझं.
paaru, जेवण आत ठेवून दे. बाय the way paaru, तू खूप डेडिकेटेड आहेस हा.
अनुष्का मॅडम, काय बरं म्हणलात तुम्ही?
डेडिकेट, मेहनती आहेस, मेहनती. इथल्या किचन मध्ये सुद्धा रमलीस.
वय अहो अनुष्का मॅडम, नानू बरोबर येळ कसा गेला ना कळलंच नाही बघा मला. अनुष्का मॅडम, अहो तुम्हाला सांगते, नानू ना मला वेगवेगळे पदार्थ बनवायला शिकवणार आहे. लई चांगला स्वभाव आहे नानूचा. आणि एवढंच नाही, इकडं येईपर्यंतचा वाटेतला आमचा सायकलीवरचा प्रवास मला सांगते, आमचं हसून हसून एवढं पोट दुखलं, एवढं पोट दुखलं की आ खतरनाक, तो प्रवास संपूच नाही असं वाटत होतं मला. अनुष्का मॅडम, अजून एक माहितीये का तुम्हाला, नानून येता येता मला वाटेत द्राक्षाची बाग दाखवली. ती द्राक्ष असली भारी होती म्हणून सांगू, एकदम रसाळ, आ हा हा हा, लई भारी नानू बी लई भारी.
या सीझन मध्ये द्राक्ष? Paaru, you know what, आम्ही गाडीतनं येताना इतक्या गप्पा मारल्या ना, इतक्या गप्पा मारल्या, खरंच वेळ कसा गेला ना कळलंच नाही. आणि तुला आठवतं अनुष्का, वाटेत ते आपल्याला तळं लागलं? paaru, तुला माहितीये मी अनुष्कासाठी तिथून इतके कमळ तोडून आणले ना.
काय कमळ?
हा.
मालक सर, मग कुठं आहेत ती समधी कमळाची फुलं? अहो, मी विचारते तुम्हाला की ती कमळाची फुलं ठेवलीत कुठं, सांगा.
ते ते काय इकडे थोडी आणणार आहेत, ते देऊन टाकली तिकडे. एक माळी काका होता ना, त्यांना देऊन टाकले.
बर, तुम्हाला जेवायचं आहे की खाणं पिणं पण झालंय वाटेतच?
नाही नाही, भूक लागली ना.
लागले ना भूक? मग जेवून घ्या मालक सर.
हा.
खोटं का बोलत होतास?
अरे ती किती फेकत होती, मग मी काय असं गप्प बसून राहू का?
ठीक आहे, जेवून घेऊया.
हा प्लीज चल ना, भूक लागली.
ही ती मुलगी नाहीच आहे. आदित्यची बायको ही कष्टकरी घरातली पण अतिशय सुसंस्कृत अशी असणार आहे. ही मुलगी आदित्यची बायको होऊच शकत नाही.
ZEE5 app download करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम फ्री.